चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीतील दोन रुग्णांना पंचावन्न हजार परत करण्याचे जयसिंगपुरातील चौधरी हॉस्पिटलला आदेश. जयसिंगपूर येथील चौधरी हॉस्पिटलमध्ये दानोळीतील दोन रुग्णांनी कोरोनामध्ये उपचार घेतले. मात्र या हॉस्पिटलने जादा औषधे घेत दिल्याचे दाखवत पंचावन्न हजार रुपयाचे जादा बिल घेतल्याची तक्रारी आंदोलन अंकुशकडे केली. आंदोलन अंकुशने बिले ऑडिट ऑडिटकडे ऑडिटरकडे सादर केल्यानंतर रुग्णांना पंचावन्न हजार रुपये परत द्यावेत असा आदेश दिला असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे संस्थापक धनाजी चुडमुंगे यांनी दिली. चुडमुंगे म्हणाले, शासनाने आदेश असल्याने हॉस्पिटलने योग्य बिले करण्याचे परिपत्रक जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. असे असताना जयसिंगपूर येथील चौधरी हॉस्पिटलने पंचावन्न हजार रुपये जादा घेतले होते. याबाबत हॉस्पिटलने हाय अँड ग्रेड जादा औषध दिल्याचे दाखवले आहे, पण डिस्चार्ज देताना दिलेल्या बिलात या औषधांचा कोठेही उल्लेख नाही. याची माहिती आंदोलन अंकुशने ऑडिटरना दिली. ऑडिटरना बिलात तफावत दिसून आल्यानंतर त्यांनी एका महिलेचे तीस हजार पाचशे व दुसऱ्या महिलेचे चोवीस हजार पाचशे असे एकूण पंचावन्न हजार रुपये परत करण्याचे आदेश दिले दिले आहेत. बिलाबाबतच्या तक्रारी आंदोलन अंकुशकडे सादर कराव्यात, त्यांचे निरसन केले जाईल, असे आवाहन चुडमुंगे यांनी केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.